त्या माध्यमातून हे जे आम्ही जे काम करतो ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे पत्रकारिता होत असतं. मग ह्याच्या माध्यमातून गोरक्ष गायकवाड जे ग्रामीण भागातून जे काही मुलं चमकलेले आहेत, जे पुढं चाललेले आहेत, त्यांचा गुणगौरव करण्याचं ह्यांनी आम्हाला सांगितलं, साहेब असा असा मी कार्यक्रम घेणार आहे, लोकांना असं असं मी बोलवणार आहे, तर तुम्ही या. त्या माध्यमातून आम्ही इथं हजर झालो आणि खरंच ह्याच्याकडून शिकण्यासारखं आहे. बाबा एवढ्या कमी वयामध्ये इथंपर्यंत हा माणूस आला आहे, तर याच्या पुढील कार्याला आमच्या पोलीस डिपार्टमेंट माध्यमातून हार्दिक शुभेच्छा. एवढे दोन बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद राजगुरू साहेब. आपण मोजके शब्दात गोरक्षी गायकवाड यांना शुभेच्छा दिल्या, त्या शुभेच्छेचा निश्चित स्वीकार गोरक्षी गायकवाड यांच्या वतीने होईल असे मी आशा व्यक्त करतो. आणि यानंतर भैरवनाथ शुगर्स लवंगी या चेअरमन साहेब अनिल सावंत यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती या महागौरव पुरस्कार सोहळ्याच्या वतीने करतो.
महागौरव 2025 पुरस्काराच्या निमित्तानं उपस्थित या राज्याचे साखर आयुक्त, आमचे मार्गदर्शक डॉक्टर संजय कुमार भोसले साहेब, तसेच आमच्या पंढरपूर आणि सोलापूर या तालुक्यातील आणि या जिल्ह्यातील एक नामांकित आमचे गुरु रोंगे सर, उपस्थित आमचे सर्वच मान्यवर, आपली चळवळ वृत्तसमूह आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया यांच्या संयुक्त विद्यमानाने हा गौरव पुरस्कार आयोजित केला आहे. ज्यांना हा गौरव पुरस्कृत केलेला आहे, जे सत्कार मूर्ती असतील त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. त्यांच्याबद्दल त्यांनी केलेलं काम हे पाहून त्यांच्या समाजातील एक नावलौकिक आणि आपला वेगळा ठसा जो उमटवला आहे, त्यानिमित्तानं एक आमचा गोरख गायकवाड आणि त्यांच्या या सर्व सहकार्याने हा कार्यक्रम ठेवला आहे. त्यांचा सत्कार मूर्तीचा सर्वांचं मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आज या चालू घडामोडी बघता पत्रकारिता करणं ही सोपी गोष्ट नाही. माझा एक काही दिवसातला अनुभव सांगतोय. पत्रकार म्हटलं की त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आमचा सामाजिक आणि बाकीचे काम करण्याच्या लोकांसाठी वेगळा राहतो. पण मला आता सांगितलं की माझं जेव्हा मी आता 2000 निवडणूक आता लढवली आहे, त्यानिमित्तानं गोरक्षने माझं कव्हर केलं होतं, पण एकदाही मला तो भेटलेला नाही. आत्ताच कार्यक्रमाच्या निमित्ताने माझी भेट झाली आहे. मला वाटतं हा अपवाद असेल, नाहीतर मगाशी आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक माणूस बातमी करण्याच्या आधी भेट घेतो आणि त्याचे काय असेल ती त्या पद्धतीची चर्चा करतो.
पण मला गोरक्षला एवढंच सांगायचं आहे की तो तरुण आहे, त्याचं वय झालेलं नाही आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये ह्याच्यापेक्षा त्याला चांगल्या संधी उपलब्ध होतील. आणि सगळेच पुढारी किंवा सगळेच राजकीय क्षेत्र वाईट नाही, प्रत्येक माणूस हा वाईट नसतो, तसाच प्रत्येक पत्रकारही वाईट नसतो, अपवाद काही गोष्टी होत असतात. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये खचून न जाता गोरक्षनी चांगल्या पद्धतीचं काम करावं आणि या समाजाला प्रत्येक बातमी एक चांगला काहीतरी घेऊन लोकांसमोर देण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून या समाजातील तरुणांना आणि या लोकांना त्याचा चांगला फायदा होईल. सगळ्याच बातम्या आपण बघत असतो, त्याच्यामध्ये वाईट काय एवढं लोक चांगलं बघत असतात. तर मला म्हणायचं आहे की चांगलं पण बघावं आणि बातम्या पॉझिटिव्ह घेऊन या समाजातील एक आपण लोकशाहीचा एक चौथा खांब म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं, त्या पत्रकारितेला माणसाने त्याच पद्धतीने बघावं आणि त्याचं कामाचं अवलोकन करून प्रत्येकाला त्या माणसाने सन्मान द्यावा. येणाऱ्या भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भैरवनाथ उद्योग समूह, अनिल सावंत, सावंत कुटुंबीय यांच्याकडनं गोरक्षला कायम साथ राहील एवढी एक ग्वाही देतो आणि मान्यवरांचा सत्कार ज्यांचा आज आहे त्यांना शुभेच्छा देतो. आणि मला थोडं लग्न आहेत, एक 3-4 लग्न आहेत, तिथं जरा पोचायची इच्छा आहे, त्याच्यामुळे मला माफ करो साहेब, कारण कार्यक्रम असं सोडून जाता येत नसतं. तरी पण एक समाजात काम करत असताना सगळीकडे जाणं हे आपलं काम आहे. त्याच पद्धतीने आपण मला एक आज्ञा द्यावी आणि कार्यक्रम आपला पुढे चालू ठेवावा. येणाऱ्या काळामध्ये गोरक्षला माझी साथ राहील एवढंच एक वचन देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चेअरमन साहेब. आपण गोरक्ष गायकवाड साहेब यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी आपलं धन्यवाद व्यक्त करतो. आणि यानंतर ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे ते सामाजिक क्षेत्रातील राहुल शिंदे यांचा मंचावरील
निगडीत असलेले राहुल नवनाथ यांना समाजसेवेची प्रचंड मोठी आवड.
यांच्या मार्गदर्शनाखाली या सत्कार स्वीकारण्यासाठी राहुल शिंदे यांनी मंचावर यायचं आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी कार्यरत असलेले पंढरपूर येथील मेंढापूर गावात शेती व्यवसायाशी निगडीत असलेले राहुल नवनाथ शिंदे यांना समाजसेवेची प्रचंड मोठी आवड. ते वंचित बहुजन आघाडीच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी कार्यरत असून ते मागील 5 वर्षांमध्ये सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र झटत आहेत.
यांनी विविध ठिकाणी रास्ता रोको आंदोलने, उपोषणे केलेली आहेत. मागील काळात 15 आंदोलने करून ते 15 पैकी 15 आंदोलने यशस्वी करत संबंधित विषयाच्या कामाची अंमलबजावणी करून घेतली आहे. यासोबतच जनसामान्यांच्या मूलभूत गरजा, सोयी सुविधा, खराब रस्त्यांच्या डांबरीकरणाचे काम, महागाई, शैक्षणिक, क्रीडा, आरोग्य, सामाजिक क्षेत्रात राहुल शिंदे यांचं भरीव कार्य आहे. या कार्याची दखल घेऊन आम्ही आपणास आपली चळवळ व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया यांच्या विद्यमाने महागौरव पुरस्कार 2025 ने सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद होतोय. पंढरपूर येथील मेंढापूर गावात शेती व्यवसायाशी निगडीत असलेले राहुल नवनाथ शिंदे यांना समाजसेवेची प्रचंड मोठी आवड. ते वंचित बहुजन आघाडीच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी कार्यरत असून ते मागील 5 वर्षांमध्ये सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र झटत आहेत. यांनी विविध ठिकाणी रास्ता रोको आंदोलने, उपोषणे केलेली आहेत. मागील काळात 15 आंदोलने करून ते 15 पैकी 15 आंदोलने यशस्वी करत संबंधित विषयाच्या कामाची अंमलबजावणी करून घेतली आहे. यासोबतच जनसामान्यांच्या मूलभूत गरजा, सोयी सुविधा, खराब रस्त्यांच्या डांबरीकरणाचे काम,
राहुल शिंदे यांना विनंती आहे की मंचावर येऊन मान्यवरांच्या हस्ते चेअरमन साहेब अनिल सावंत यांनी त्यांना सन्मानित करावं, पुरस्कार देऊन, अशी विनंती मी चेअरमन अनिल सावंत साहेब यांना करतो. या ठिकाणी सामाजिक क्षेत्रातील पुरस्कार सत्कार वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष राहुल शिंदे यांना चेअरमन अनिल सावंत साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. त्याबद्दल मान्यवरांचा धन्यवाद. ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचं या कार्यक्रमाच्या संयोजकाच्या वतीने धन्यवाद. तर त्यांनी मान्यवरांना विनंती आहे, पुरस्कार ज्यांना मिळाला.
लावल्याबद्दल अभिनेत्री पण हार्दिक अभिनंदन करतो. तसेच मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे की आपण सर्वांनी काय ना काय समाजसेवा केली पाहिजे. मला मागील 5 वर्षामध्ये अक्षरशः बोलता येत नव्हतं. मी दलित पॅन्थरचा जिल्हा अध्यक्ष होतो आणि वर स्टेजवर गेलो, हातपाय थरथर कापायला लागलं, सगळा घाम फुटला अंगाला. तरी पण मोडकं शब्द मी बोललो, धाडस निर्माण केलं. तसं प्रत्येकाने आपल्या मनामध्ये धाडस निर्माण केलं पाहिजे, जनतेची सेवा केली पाहिजे. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, अनेक आंदोलने केली, उपोषणे केली, याचा सर्वस्वी खरं सांगायचं म्हटलं तर मी जे कार्य करतो या सर्वस्वी कारणीभूत म्हणजे माझी पत्नी आहे ज्योती शिंदे. कारण मला ज्योतीने जर घरनं लावून नाही दिलं तर मी समाजसेवा कुठं करणार आहे. तर मी सर्वांना एवढंच सांगतो की मला पुरस्कार दिल्याबद्दल मी गोरक्ष गायकवाड तसेच सर्व पत्रकार बंधू, आदरणीय रोंगे सर, पिक्चर मध्ये नटी, यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो व दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राहुल शिंदे. यानंतर कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल माननीय श्री विवेक माने यांचा सन्मान माननीय साहेब माजी साखर आयुक्त साहेब संजय श्री श्रीमंतराव भोसले यांनी त्यांचा सन्मान करावा.
झालेले विवेक यांनी पारंपरिक शेतीला पर्यायी व्यवस्था करण्यासाठी मोठे प्रयत्न केले आहेत.
कृषी क्षेत्रातील.
केलेलं समाज प्रबोधन, पोलीस भरतीसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता फुरसुंगीमधील कालव्यात बुडणाऱ्या युवकाचे वाचवलेले प्राण, अशा विविध कार्याची नोंद घेत आपणास आम्ही सर्व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने महागौरव पुरस्कार 2025 ने सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे.
भिसे सरांना विनंती आहे, आपण 2 मिनिटं.
करिअर.
स्टेज विराजमान आपले सर्व अधिकारी वर्ग आणि या ठिकाणी प्रोग्रामसाठी मला आवर्जून बोलवलेला माझा खास विद्यार्थी गोरक्ष गायकवाड. आज नाही म्हणता शौर्य करिअर अकॅडमी 2012 पासून मी चालवतो आहे आणि त्याच्याबरोबर कराटेचे क्लासेस मला वाटतं 2008 पासून मी करत आहे. तर एवढं मोठं काम करत असताना या कामामध्ये मला गोरक्षसारखे अनेक विद्यार्थी मिळाले. त्यापैकी एक गोरक्ष गायकवाड जो आहे तो अतिशय नावाजलेला विद्यार्थी, ज्याने आपल्या कार्यातून समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचा ठसा निर्माण केला. आणि मला कौतुक वाटतं, मला जेव्हा त्यांनी आवर्जून फोन केला की सर तुमचं मी या प्रोग्रामसाठी नॉमिनेशन घेतो आहे, तर मला खूप अभिमान वाटला, चला माझा विद्यार्थी काहीतरी करतोय आणि त्याच्या कार्यक्रमाला जायला पाहिजे. यावर्षी नाही म्हणता मला हा चौथा पुरस्कार भेटलेला आहे आणि आतापर्यंत या पुरस्कारामधला माझ्या स्वतःच्या विद्यार्थ्यांनी स्वतःच्या कार्यातून जो काही ठसा उमटवलेला आहे आणि या कार्यातून तो या पुरस्काराचं जे काही त्यांनी निर्मिती केलेली आहे त्याचा मला फार मोठा अभिमान वाटतो. या पुरस्काराला खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी पोहोचणं माझं खूप महत्वाचं कार्य मी समजून या ठिकाणी मी आलेलो आहे. खरं तर आतापर्यंत 350 ते 400 विद्यार्थी नॅशनल इंटरनॅशनल आमच्या संस्थेतून झाले. त्याचप्रमाणे 3-3.5 हजार विद्यार्थी पोलीस भरती, आर्मी भरती, MPSC सारख्या विषयासाठी सिलेक्ट झाले. आणि त्याचबरोबर आता पाठीमागच्या काळामध्ये हडपसरमध्ये ग्लायडिंग सेंटर सारखे या ठिकाणी स्थळ आहे, 250 एकर त्या ठिकाणी जागा आहे. त्या 250 एकर जागामध्ये क्रीडा संकुलाची आम्ही मागणी केली आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी अजितदादा पवारांच्या उपमुख्यमंत्र्यांपर्यंत हा आमचा विषय गेला आणि अजितदादांनी त्या ठिकाणी कमीत कमी 50 एकर मध्ये तुमचा विषय आम्ही साकार करू अशा प्रकारचा शब्द आम्हाला दिलेला आहे. आणि ही अतिशय मोठी गोष्ट त्या ठिकाणी झालेली आहे, कारण त्या ठिकाणचा एक गुंठा म्हणजे कमीत कमी 80 ते 90 लाखाचा गुंठा होता आणि अशा ठिकाणी क्रीडा संकुलाची मागणी आमचे मान्य करण्याचे जे काही धोरण या ठिकाणी राबवलं गेलं आहे, त्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो. समाजाची सेवा करत करतच आमचा आयुष्याचा शेवटचा क्षण यावा आणि तुमच्यासारख्या सर्वसामान्य आणि सर्व समाजाचा सेवा करण्यामध्ये जे काही आनंद मिळतो तो आनंद असाच मिळत राहावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.